आम्ही चाललो आहे Cinderella पार्कला आणि तिथून मग आज आम्ही मॉन्टुजिकचे जे हिल आहे किंवा कासल आहे ते सगळं एक्सप्लोअर करणार आहोत, कारण परवा दिवशी आमचं राहिलेलं आणि आज आम्ही ते एक्सप्लोअर करणार आहे. एक इथंच मला एक मेन गोष्ट सांगायची वाटते, जे मॉन्टुजिक कासल आहे ते दर संडेला म्हणजे तीन नंतर तीन ते आठ फ्री आहे, म्हणजे त्याच्या त्याला काहीतरी तिकीट आहे, पण तुम्ही जर संडेला जात असाल ना तर ते तुमच्यासाठी फ्री आहे. तर हा एक नोट करण्यासारखा पॉईंट आहे. तर आम्ही <laughs> तेच म्हटलं की ते फ्री आहे तर मग कशाला पैसे घालून जायचे, तर आम्ही ते चेक केलेलं आणि मग आज आम्ही तिकडे जातो. आणि <laughs> आज पण खूप थंडी आहे, म्हणजे आम्ही जेव्हा बघितलं वेदर चेक केलं तेव्हा ते दाखवत होतं की सनी आहे म्हणून. मग त्यांनी तसेच कपडे घातलेले समर म्हणजे समरमध्ये चालतात तसे, पण मग जेव्हा बाहेर आलो तेव्हा खूप थंडी वाजत होती. मी तर जॅकेट घातलं होतं पण ते विसरून आलेले, म्हणजे त्यांनी घातलं नव्हतं. <laughs> मग त्यांनी मग आता गेलेत ते आणायला. तोपर्यंत ना मी तुम्हाला आमची बिल्डिंग दाखवते जिथं आम्ही राहतो आहे ती, कारण परवा पण मी दाखवली होती पण तुम्हाला आतून दाखवलं होतं, ते मी बाहेरून दाखवली नव्हती, ती दाखवते तुम्हाला. तर ही आहे ती बिल्डिंग जिथं आम्ही राहतोय आणि आता साहेब जॅकेट घालून आलेले आहेत. तर कसं वाटतंय आता?
काय नाही, मी म्हटलं येस येस मी म्हटलं तुला तर जास्त थंडी वाजली तर डबल जॅकेट द्यावं म्हणून.
ऑल ओके? नाहीये, कारण मी एकदम फिट, एकदम जॅकेट वगैरे सगळं घालून मी एकदम फिट आहे, पण ह्यांचे जे बघितलं ते घातलं नव्हतं.
लगेच बॅग मिळाली मला.
बॅग बॅग बॅगेचे जे अकाउंट आहे ते त्यांच्याकडे असतं, माझ्याकडे नाही.
पण वार आहे.
आज पण खूप वार आहे, कालच्या सकाळचा एक्सपिरियन्स येतोय. वेदर तर सनी दाखवते पण खूप खूप म्हणजे विंडी आहे सगळं क्लायमेट बघितलं तर. चला तर मग जाऊया एक नवीन काहीतरी एक्सप्लोर करायला.
सागरीचा सागरीचा
तर आता आम्ही इथं मॅग्नेट घेतलेले आहेत, खूप स्वस्तामध्ये आम्हाला इथं भेटले वन युरोमध्ये. ते मी दाखवते. मगाशी आम्ही जे घेतलेले आहे ते एक्सचेंज केलेत आणि हे असं मॅग्नेट आहे, हे एक आहे आणि हे दुसरं, दोन असे आम्ही मॅग्नेट घेतलेले आहेत आणि खूप चीप म्हणजे आहे हे.
कारण जर ॲम्स्टरडॅममध्ये किंवा नेदरलँडमध्ये जर बघितलं तर महाग आहेत.
नाही नाही, इथे पण नॉर्मल स्टोअरमध्ये हे साडेतीन युरोचं आहे आणि इथे एक युरोचं आहे.
हा.
माहित नाही काय तरी झोल वगैरे असेल, पण आपल्याला काय मिळालं बस.
हम्म. हा, खूप छान आहे, तुम्ही घेऊ शकता. हे आर्च डी ट्रायम आहे ना, तिथं समोरच आहेत हे. कारण आम्हाला इथूनच सिंड्रेला पार्क म्हणून आहे, ते आम्हाला माहित नव्हतं की इथं आहे पुढं म्हणून. आणि आम्ही जेव्हा काल सर्च केलं तर समजलं की इथंच आहे, म्हणून आम्ही आणि इकडूनच ह्याच रूटनं जातोय. तर खूप मस्त आहे, तुम्ही घेऊ शकताय. बघू शकत असाल तर इथं बाजूला विंटर सीझन चालू आहे आणि तरीही अशी मस्त फुलं आहेत इथं, दोन्ही साईडला आहेत. हे बघा, ह्या बाजूला पण आहेत. हा इथं पुतळा आहे, ते पाठीमागचं जे आहे ती एक बिल्डिंग आहे सिंड्रेलाची, पण बघू तिकडं आपल्याला जायचं आहे. आणि हे जे झू आहे इथे समोर, हां हे जे झू लिहिलेलं आहे, हे जे आहे हे बंद आहे कारण त्यांचं काहीतरी मेंटेनन्स चालू आहे आतमध्ये. आम्ही त्या साईडनं गेलो होतो दुसऱ्या त्याच्या डोरनं, तेव्हा ते बोलले की ते क्लोज आहे म्हणून. मग आम्ही ह्या दरवाजानं आलो इकडून समोरून. शूटसाठी किंवा व्हिडिओसाठी वगैरे असं छान आहे हे लोकेशन. आणि तुम्ही जर पार्क बघा, किती छोटं आहे झाड, तर देखील याला संत्री लागलेली आहेत आणि छान सुंदर आहे. हे जे सिंड्रेला पार्क आहे इथं फक्त सिंड्रेलाच असं नाही आहे, तर त्याच्यामध्ये डी कटालुनिया म्हणून एक ही बिल्डिंग आहे जी मी तुम्हाला आता दाखवली. आणि त्याचसोबत झू पण आहे आणि खूप सारे असे म्हणजे छोटे मोठे मोन्युमेंट्स म्हणजे पुतळे वगैरे असे आहेत आणि खूप सुंदर आहे, मस्त आहे. तुम्ही जर यायचं असं विचार असेल तर मेन म्हणजे हे जे पार्क आहे फ्री आहे, ट्वेंटी फोर हार ॲक्सेस आहे याचा आणि खूप छान आहे, एन्जॉय करू शकता तुम्ही इथे येऊन.
इतकं मस्त इथं, म्हणजे हे जे रिव्हर वगैरे आहे ना, इतकं मस्त आहे ना. हे बघा पक्षी पण किती मस्त असे उडतायत आणि खूप छान सीन आहे. बोटिंग चाललंय तिकडे पाठीमागं आणि पक्षी पण आहेत आणि झाडं वगैरे सुंदर सुंदर असे मस्त छान असं वातावरण आहे, खूप मस्त. हे बघा माझ्या पाठीमागं कोकण सारखं वाटतंय ना हे झाडं वगैरे बघितली तर. आता आम्ही आलेलो आहोत पुढं जे मेन जे सिंड्रेला पार्क आम्हाला बघायचं होतं. हे बघा पाठीमागे तरी गोल्डन कलरचं आहे आणि इथंच मस्त सुंदर असं डान्स चालू आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता म्युझिक आहे, मस्त असा कपल डान्स करतायत, खूप सुंदर. ते बघा किती सुंदर आहे. अ, चार घोडे आहेत आणि त्याच्यावर एक माणूस बसलेला आहे. अ, रथ अ, चालवते म्हटलं तरी हरकत नाही. आणि मस्त खाली असे ड्रॅगन आहेत आणि खूप मस्त निळशार पाणी आहे, त्याच्यामध्ये बदक आहेत आणि खूप असं अप्रतिम वातावरण आहे, उत्तम अगदी. चाललेलो आहोत वर, कारण खालून आम्ही फोटो वगैरे सगळे काढलेले आहेत. आता तुम्हाला आम्ही वरून दाखवते की वरून कसं दिसतंय.
जेव्हा आम्ही पायऱ्या उतरून खाली येत होतो तेव्हा आम्हाला इथं भरपूर कपल्स दिसले, ते डान्स करत होते. स्टार्टिंगला पण दिसले होते, पण हे जे कपल्स होते ना सगळे इतका सुंदर डान्स करत होते. त्यातल्या त्यात हे जे व्हाईट टी शर्ट घातलेले दोन कपल्स आहेत, ह्यांचं एज बघा आणि आणि इतकं सुंदर डान्स, इतके सुंदर स्टेप की एकदम असे क्यूट वाटत होते, खूप मस्त.
नाही, कसलं तरी फळ आहे, फळ आहे काय काय दुसरंच आहे काय माहित नाही, पण झाडावरून पडलंय असं वाटतंय. हो, इथं भर
तिकडे पाठीमागं झाड आहे तिथं. हा, हे वाला ते बघा, हे हे जवळून जर बघितलं तर मेंदू सारखं वाटते.
आणि असं हे भरपूर पडलेलं आहे, माहित नाही काय असतं.
खूप साऱ्या गोष्टी आहेत कव्हर करण्यासारख्या. आणि हे बघा किती म्हणजे संत्रे पूर्ण असं झाड भरलेलं आहे फुल. हे बघा, बापरे, तरी लोक हात पण लावत आहेत. <laughs> मी इथं नाव पण लिहिलेलं आहे. आम्ही या बोनकडे जात होतो तेव्हाच मला इथे एक सेटअप दिसला. इथं माहित नाही कुठल्या पण मूव्हीची शूटिंगचा सेटअप चाललाय आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते आता. आता फायनली आपण आलेलो आहोत. जसं तुम्ही आत येता तेव्हा तुम्हाला इथं साईट्स वगैरे कुठल्या कुठल्या आहेत त्याचे हे असे टेम्पलेट भेटतात. इथं त्याची इन्फॉर्मेशन लिहिलेली असते सगळी. हे बघा.
इथं पण कोणत्या तरी मूवीचं शूटिंग चालू आहे.
तर आम्ही आलेलो आहोत एका ट्रॅडिशनल लोकल तपास रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही ट्राय करणार आहोत दोन डिश. एक आहे तपास आणि एक त्यांची ट्रॅडिशनल डिश आहे, त्याचं नाव आहे पायला व्हेजिटल. त्याला व्हेजिटेबल पायला असंही म्हणू शकतो आपण.
व्हेजिटेबल
आणि अम, ते जे तपास आहे त्याचं नाव आहे पटाटाच ब्रावाज किंवा त्याला ब्रावाज फ्राईज असं देखील म्हणतात.
ब्रावास.
आणि ह्या दोन डिश आम्ही ट्राय करणार, बघू काय टेस्ट आहे, कशी आहे. आणि लोकल रेस्टॉरंट आहे आणि ते पण ट्रॅडिशनल, तर बघू कसं कसं.
हा आहे तपासचा एक प्रकार ज्याला पटाटा ब्रावा असं म्हणतात. ह्याची टेस्ट म्हटला तर सेम फ्रेंच फ्राईजसारखंच लागतं. तर ही डिश आहे स्पॅनिश ट्रॅडिशनल डिश आणि ह्याचं नाव आहे व्हेजिटेबल पायला. दिसायला जरी हे छान दिसत असेल तरी हा खिचडी भातच आहे, हे मला खाल्ल्यानंतर समजलं.
तर आता आम्ही आलेलो आहोत मॉन्टेजिक कासल इथं आणि आम्ही आता वर जाणार आहोत. इथं आम्हाला एक खास टिप तुम्हाला सांगायची आहे. इथं एव्हरी संडे तुम्हाला तीन ते आठ ह्या वेळेमध्ये हे कासल फ्री असतं, तर तुम्ही ही फ्री राईड घेऊ शकता. नॉर्मली याची जी प्राईज आहे ती ट्वेल्व युरो आहे ना?
हा.
हां, बारा युरो असं काहीतरी याची प्राईज आहे ह्या कासलची. पण जर तुम्ही जर एकदा सर्च करून बघितला गुगल, कुठल्याही कुठल्याही जर प्लेसला जात असाल तर कुठं कुठल्या दिवशी म्हणजे कुठलं फ्री वगैरे असते का, हे जर तुम्ही बघत असाल तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तुमचे मेन म्हणजे पैसे वाचतील. आणि अशाच
तर मित्रांनो, सगळे टिप्स आम्हाला ना आम्ही तुम्हाला देऊ इच्छितो. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा आमचा हा व्हिडिओ. शेवटी आम्ही सगळ्या लिंक्स तुम्हाला देणार आहे, सगळे प्रो टिप्स देणार आहे. स्वस्तात मस्त कसं बार्सिलोना फिरायचं ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे.
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघत राहा.
आणि तर मग चला आपण टूर करूया. हे बघा, हे केबल कार येते वर आणि आम्ही ह्यानं प्रवास करणार आहोत. त्याआधी आम्ही बघणार आहोत कासल आणि खाली समुद्र आहे, तिकडे पण जाणार आहोत, पण त्याच्या आधी आपण जाऊया इकडे वर. हा आहे स्पेनचा फ्लॅग आणि इकडे आहे कासल आणि इथून पण तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता. बघा इथं खूप सुंदरसा व्ह्यू येत आहे. ही इथं अशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्या कासलची. म्हणून हे असं कासल आहे.
आता आपण आलेलो आहोत टेलिफेरिक डी मॉन्टिजिक या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल, लिहिलेलं आहे पाठीमागं. आणि ते गेले तिकीट काढायला, तर ते तिकीट काढून झालं तर आपण जाणार आहोत केबल कारने आणि खूप सुंदर असं बार्सिलोना आपण वरून बघणार आहोत. तर चला तर मग जाऊया आपण. हा असा पास आहे आणि आपण जाणार आहोत इथून स्कॅन करून. हे आता असं ह्याच्यामध्ये बसायचं आहे. तर आता आम्ही बसलेलो आहोत या केबल कारमध्ये आणि तुम्हाला मस्त खूप छान अनुभव येणार आहे, कारण खूप एक्सायटेड होतो आम्ही या केबल कारच्या टूरसाठी. तर मी तुम्हाला दाखवते कसं दिसते बार्सिलोना केबल कारमधून. तर आता आम्ही फनिक्युलर केबल कारचा कार झाल्यानंतर काही असं साईट सीइंग केल्या करून आता आलेलो आहोत नॅशनल म्युझियम म्हणून आहे त्या ठिकाणी. तर चला.
काय पूजा आहे?
हे आहे वॉटर सायकल आहे, म्हणजे वॉटरचं हे कसं केलं जातं,
काय
मॅनेजमेंट,
मॅनेजमेंट नाही ते वॉटर सायकल, बाष्पीभवन, पाऊस कसा पडतो.
बाष्पीभवन, पाऊस कसा पडतो त्याचं आहे.
तर आमचे सायंटिस्ट आता पाऊस पाडणार आहेत बघा.
हा ही सिस्टम बनवलेली आहे आम्ही, सायन्सची लॅब आहे तर मस्त आहे. तर मी असं फिरवलं की इकडे पाऊस पडतोय.
किती फास्ट करते ते.
आम्ही आता अ, एका सायन्स म्युझियममध्ये आलेलो आहोत आणि अ, हे म्युझियम पण अ, आम्ही जसं अ, मागचं जे कासल होतं ते फिरायला गेलो होतो मॉन्टेसी कासल, तसंच हे देखील फ्री आहे आणि ते फक्त संडेलाच असतं. अ, पा ते पण तीन ते अ, आठ ह्या दरम्यान असतं आणि हे पण खूप सुंदर आहे आणि लहान मुलांसाठी ॲक्टिव्हिटी वगैरे इथं आहेत, तर खूप छान आहे. तर येऊ शकता तुम्ही इथं पण, मस्त आहे. तर आता आम्ही बसलेलो आहोत ट्राममध्ये आणि आता आम्ही इथं पुढं रोड लाईन म्हणून ट्रेन आहे, रोड लाईन रोड लाईनची ट्रेन आहे ती पकडून जाणार आहोत कासा बटालोला आणि मग ते बघून अ, जमलं तर कासा मिलाही बघेल आणि नाहीतर मग घरी जाईल. आता आम्ही आलेलो आहोत कासा बटालो या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता आर्किटेक्चर किती सुंदर आहे, दाखवते मी तुम्हाला.
हे देखील टॉप मोस्ट अट्रॅक्शनमध्ये येतं. जर तुम्ही जिंदगी ना मिलेगी दोबारा ही मूवी बघितला असेल तर रस्त्याने जाताना ह्या देखील कासाचा एक सीन घेतला होता.
आता कासा बटालो बघून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत कासा मिलाजवळ. तुम्ही बघू शकता पाठीमागे अं, त्याची बिल्डिंग आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर आता रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही अ, एक शॉप शोधतोय जे फेमस आहे चुरोजसाठी. इथं चुरोज आणि त्याच्यासोबत चॉकलेट, म्हणजे चॉकलेट लिक्विडमध्ये असतं ते, ते फेमस आहे म्हणून आम्ही ते शॉप शोधत शोधत इथं आलोय. हे गोथिक क्वार्टर जवळ आम्ही पहिल्या दिवशी आलेलो ना, तिथलंच अ, हे लोकेशन आहे आणि शोधतोय आम्ही ते. तर हे आहे चोको कॉफीसारखं आहे आणि त्याच्यामध्ये बुडवून हे चुरोज खायचे आहेत, हे आम्ही दोघांनी घेतलेले आहेत. आणि हे आहे फेमस चुरोजचं ट्रॅडिशनल शॉप.
शॉप एकदम छोटंसं आहे, पण आम्ही जेव्हा सर्च केलं तेव्हा आम्हाला दाखवत होतं की ट्रॅडिशनल शॉप आहे, त्यांचं खूप म्हणजे काळापासून आहे आणि फेमस आहे, तर इथं ट्राय केलंच पाहिजे. तर म्हणून आम्ही तेवढ्या लांबून इथं आलो हे शॉपसाठी. आणि ट्वेंटी फोर हार्स चालू असतं हे शॉप आणि खूप सारे लोक इथं आलेले आहेत, गायडेड टूर वगैरे. आम्हाला इथं इंडियन शॉप दिसलं आणि लिहिलेलं आहे राधे राधे म्हणून. असे खूप सारे शॉप्स इथं आहेत आणि खूप इंडियन आम्हाला तर दिसले भरपूर भरपूर, आणि स्पेशली पंजाब साईडचे वगैरे जरा जास्त होते. आणि हे आहे असे नाईट लाईफ. जर तुम्ही लोकल गल्ल्यांमधून जर तुम्ही <laughs> गेला तर जरा जास्त तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळेल इथलं कल्चर किंवा इकडचे लोक, शॉप्स वगैरे तुम्हाला दिसतील, समजेल जास्त. मग आम्ही ठरवलं की चला आपण जाऊया <laughs> आतमध्ये जाऊन थोडंसं एक्सप्लोअर करूया. आम्ही गोथिक क्वार्टर बघायचं होतं तेव्हा आपण इथून आलो होतो. आणि हे लेशू म्हणून स्टेशन आहे, तिथं हे तिथं हे शॉप आहे. तिथून तुम्ही डायरेक्ट आत आला तर तुम्हाला मग दिसेल, म्हणजे त्या शॉपचं नाव टाकलं झुरे झुरेरिया म्हणून. जर तुम्ही चुरोससाठी वगैरे येत असाल किंवा काही एक्सप्लोअर करायसाठी जर येत असाल तरी खूप छान आहे. आणि इथं बांगड्या वगैरे दिसतील तुम्हाला. तर हे अशी इकडची नाईट लाईफ आहे. असे शॉप्स आहेत जिथं मॅग्नेट वगैरे भेटतं, इथल्या ट्रॅडिशनल गोष्टी ज्या टॉप अट्रॅक्शन आहेत, जसं की कॅम्पनू म जवळ, कॅम्पनू जिथं आम्ही राहतोय तिथं फुटबॉल,
आईस्क्रीम.
आईस्क्रीम नको होता आणि आईस्क्रीम विचारत होते, पण आता गोड खाल्लंय त्यामुळे आता काही नको आहे. आणि आम्ही जिथं कॅम्पनू इथं राहतोय तिथंच फुटबॉलचा मोठं असं स्टेडियम आहे, ते आम्ही उद्या बघेल कारण जवळच राहतो तिथं. आणि हे तुम्ही बघू शकता इथले स्ट्रीट नाईट व्ह्यू.
तर अशा प्रकारे आमचा दिवस होतो इथं एंड. तर जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर सुंदरशी कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल.